वंचित आणि मविआमध्ये जागा वाटपावरून बिनसल्याचं चित्र आहे. वंचितनं 4 जागांचा प्रस्ताव मान्य केला असता तर आनंद झाला असता अशी प्रतिक्रिया Sanjay Raut यांनी दिली. संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब सोबत असल्यास बळ मिळालं असतं, त्यामुळे सगळे नेते एकत्रित बसून आंबेडकरांशी चर्चा करून त्यांची नाराजी दूर करतील असं संजय राऊतांनी म्हटलंय.
आम्ही त्यांना महाराष्ट्रात 4 जागांवर त्यांनी लढावं, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. या लढ्याला, हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला, संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांचा आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल.